पी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो आहे मी एका शेतकऱ्याची भेट घेण्यासाठी. तर शेतकरी स्वतः सांगतायत त्यांची व्यथा, किती नुकसान झालं आणि किती दुःख आहे शेतकऱ्याचं, तर जाणून घेऊ शेतकऱ्याकडून.
काय नाही, पुरा गुडघ्या इतकं पाणी आहे शेतामध्ये. मूग गेलं, उडीद गेलं, सोयाबीन गेलं, तूर गेली, काहीच नाही.
काहीच राहिलं नाही आता.
हा.
ह्या वर्षी शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं.
आहे भरपूर. बघायला डोळे नाहीत.
शासनाकडून तुम्हाला काही मदत मिळाली का?
काय नाही, रुपये नाही, रुपये.
एक रुपया सुद्धा का मदत मिळालेली नाही?
नाही, आतापर्यंत नाही.
आतापर्यंत कुठलीच मिळाली नाही.
आता ह्याच्या पुढे काय आहे की आता बघू.
काय अपेक्षा आहे की तुम्हाला शासनाकडून मदत मिळेल म्हणून?
आणि 50,000 तर मदत मिळावं म्हणून अपेक्षा आहे, दुसरं काय.
हां, शासनाकडून तुम्हाला 50,000 रुपये तरी मदत मिळावी अशी अपेक्षा आहे. अजून शासनानं कुठली घोषणा किंवा तुम्हाला खर्च, स्वखर्च म्हणून काही घोषित केले का?
काही नाही. आता ते मोबाईलवर याद्या आल्यात म्हणून मी काही बघलो बी नाही आणि काही नाही.
हां हां
आणि रुपये मिळाला नाही.
एक रुपया मिळाला नाही. आणि पंचनामा झाला का तुमच्या?
नाही नाही, आमच्या शेतात कोणी आलं बी नाही आणि पंचनामा झाला बी नाही.
ठीक आहे मित्रांनो, हे होते शेतकरी कलंबर नगरीचे. तर यांच्या शेतामध्ये गुडघाभर पाणी साचलेलं आहे आणि ह्याला शासनाकडून कुठलीच मदत मिळालेली नाही. तरी शासनाला आमच्या शेतकऱ्याकडून एकच विनंती आहे की प्रत्येक शेतकऱ्याला ही मदत मिळाली पाहिजे. आणि शेतकरी आता दीपावली आलेली आहे, शेतकऱ्याचं सोयाबीन पाण्यामध्ये आहे, तर शेतकऱ्याला आर्थिक बजेट लवकरात मिळावं अशी अपेक्षा आहे. आणखी काय सांगसाल का बाबा?
आता काय सांगा, आता जेवढं नुकसान झालं तेवढंच झालं, आता काय.
हां, आता दीपावली आलेली आहे, तुमचं काय आर्थिक
आता होय, मिळावं म्हणून आता अपेक्षा आहे भरपूर. सरकार दिला तर आहे, देणं आलं तर काय करा.
हो. सरकारकडून यांना अपेक्षा आहे की दीपावलीच्या समोर समोर तरी लवकरात लवकर निधी जमा झाला पाहिजे. आणि शासनाला माझी एक विनंती आहे की दीपावलीच्या आत लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांना निधी वाटप करण्यात यावा, हे शेतकऱ्याकडून एक मोठी अपेक्षा आहे. धन्यवाद.